ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सायली ही किचनमध्ये आंबाडीच्या भाजीला फोडणी देत असते. तेवढ्यात कल्पना आणि विमल तिथे येतात. तर कल्पना म्हणते की अगं सायली, तुझं काय चाललंय? तेव्हा सायली म्हणते की आई, मी आंबाडीच्या भाजीला फोडणी देते आणि आज मी भरीतसुद्धा करणार आहे आणि अळूवड्यासुद्धा तयार झाल्यात. कल्पना म्हणते की विमल, आपल्या घरची अन्नपूर्णा आली. तेव्हा अस्मिताला राग येऊन अस्मिता म्हणते की मम्मा, कौतुक करण्याच्या भरात काहीही बोलू नकोस. या घरात एकच अन्नपूर्णा आहे, अन्नपूर्णा सुभेदार. ती तिच्या बहिणीकडे गेली याचा तू गैरफायदा घेऊ नकोस मम्मा. कल्पना म्हणते की तू नावावरती जाऊ नकोस. जी आपल्या घरी सर्वांना तृप्त करून अन्न घालते ना, ती अन्नपूर्णा असते. त्यानंतर आता सायली म्हणते की जाऊ द्या ना आई, मी टोमॅटोचं पुन्हा चटणी करते. तर कल्पना म्हणते की सायली, आज पण तू सगळा स्वयंपाक पूर्ण आजीच्या आवडीचाच केला आहे. सायली म्हणते की मला अन्नपूर्णा आजींची खूप आठवण येत होती, म्हणून म्हटले की मी त्यांच्या आवडीचेच करावं म्हणून. अस्मिता म्हणते बस झालं, एवढा पुळका करायची काही गरज नाही. तेव्हा कल्पना म्हणते की अस्मिता, तुला जेव्हा अन्नपूर्णा आजीची आठवण येते ना, तेव्हा तू काय करतेस? फोन करून इथल्या चाहड्या लावतेस. तेवढ्यात अश्विन तिथे येतो आणि अस्मिताला म्हणतो की माय डार्लिंग सिस्टर, सकाळपासून सायलीताई किचनमध्ये स्वयंपाक करताना मी बघितलं आणि म्हणून मी खास सायलीताईंच्या हाताचं जेवण करण्यासाठी घरी आलोय. तेवढ्यात चैतन्य आणि अर्जुन वरून खाली येतो आणि अर्जुन म्हणतो की मम्मा, मी येतो बरं का. तर कल्पना म्हणते की अरे जेवून जा. म्हणतो की नाही मामा, खूप कामं पेंडिंग आहे. तर आता अर्जुन जाऊ लागताच तेवढ्यात सायली प्रेमाने अर्जुनला आहो म्हणून थांबवते. तेव्हा ते शब्द कानी पडताच अर्जुन हा थबकतो आणि खुश होतो. त्यानंतर सायली ही डबा घेऊन पुढे येते. तर अर्जुन म्हणतो की आज किती दिवसांनी मी अहो हा शब्द ऐकला बायको, पुन्हा एकदा म्हण ना. तर आता सायली लगेच अर्जुनला म्हणते की तुमचा डबा आणि चैतन्य भाऊजी तुमचासुद्धा डबा यातच आहे, तुम्ही जेवून घ्या बरं का. अर्जुन हात पुढे करतो आणि लगेच चैतन्य सायलीच्या हातातून डबा घेतो आणि म्हणतो घेतला. तर अर्जुन आता तिरप्या डोळ्याने चैतन्यकडे बघतो. तर आता अर्जुन एकटक नजरेने सायलीकडे बघू लागतो. तेव्हा हसतच चैतन्य म्हणतो अहो चला, ऑफिसला जायला उशीर होतोय आणि अर्जुनचा हात धरत आता चैतन्य घेऊन जाऊ लागतो. तर आता अर्जुन सायलीला म्हणतो बाय बायको, येतो बरं का. इकडे आता नागराज आणि तन्वी बसलेली असते आणि तिच्या हातात आता तन्वीने सफरचंद घेतलेले असते. विचार करून तन्वी आता नागराजकडे बघत म्हणते की काका, मला जरा हे सफरचंद कापून द्या ना. तेव्हा मोबाईल बघत असलेला नागराज तन्वीकडे बघत म्हणतो काय म्हणाली तन्वी? तर तन्वी म्हणते की तुमची बायको सतत इकडे कान टवकारून बसलेली असते म्हणून मी काका म्हटले. नागराज म्हणतो की सफरचंद कापून द्यायला मी काय तुझा नोकर आहे का? 4 दिवस तू इथे पाहुणी म्हणून आली तेव्हा पाहुणी म्हणूनच राहायचं. तर लगेच नागराज म्हणतो की आपल्या अवकातीत राहायचं. त्यानंतर तन्वी आता पुन्हा पेपर वाचायचे नाटक करते आणि म्हणते की काय विचित्र बातम्या असतात पेपरमध्ये, प्रॉपर्टीच्या वादावादावरून भावाभावाने एकमेकांचा खून केला. तेव्हा नागराज तिरप्या डोळ्याने तन्वीकडे बघतो. तन्वी दुसरी बातमी वाचू लागते. तन्वी म्हणते की एका पेईंग गेस्टने प्रॉपर्टीवर घेतल्या मालकाच्या सह्या आणि झाला फरार. लगेच नागराजच्या डोक्यात सगळं क्लिक होऊन नागराज रागाने चाकू घेऊन आता ते सफरचंद कापू लागतो. खुश होऊन तन्वी म्हणते की आतमधल्या जरा बियासुद्धा काढून द्या. तर तेवढ्यात सुमन तिथे येते आणि म्हणते की बापरे, काय पुतणीचे लाड चालले. तुझ्या काकाने कधी ना मला ना राकेशला ना कधी तुझ्या बाबांना सफरचंद कापून दिले. तर सफरचंद खात तन्वी म्हणते, आहेच मी काकांची लाडकी. तेवढ्यात रविराज तिथे येतो. तर तन्वी उठून रविराज समोर येत म्हणते की बाबा, काय झालं, तुम्ही टेन्शनमध्ये दिसता. तर रविराज म्हणतो की हो, एक नोटीस आली. तर तन्वी म्हणते की बघूया बाबा नोटीस. तर ती नोटीस तन्वीच्या हातात देत रविराज पाणी पिऊ लागतो. तेव्हा तन्वी ती नोटीस वाचते आणि इकडे नागराजसुद्धा वाचतो. तर नागराज म्हणतो की तन्वीच्या आश्रमातली तारीख पुढच्या महिन्यात होती, पण ती उद्या दिली आता कोर्टाने. नागराज म्हणतो की मग उद्याच तन्वीला जावं लागेल. तर रविराज म्हणतो की अर्जुनने उद्याची तारीख मुद्दामच मागून घेतली. तर रविराज म्हणतो की मला तो पोलीस स्टेशनमध्ये भेटला होता अर्जुन आणि त्याने कोर्टाकडून आश्रमात जाण्याची परवानगीसुद्धा मागितली होती. रविराज म्हणतो की मला वाटतं त्याला एखादा महत्त्वाचा पुरावा आश्रमात सापडला असणार. तेव्हा तन्वीला मोठा धक्का बसून तन्वीची भीतीने गाळण उठते. तर आता तन्वी म्हणते की मी किल्लेदाराला हेही सांगू शकत नाही की तो लपून आश्रमात गेला होता आणि त्याला तिथे काही पुरावा तर सापडला नसेल ना. तन्वी विचार करत म्हणते की देवा, यामध्ये काही जरी असलं ना तर मी अडकायला नको. इकडे आता साक्षी आणि महिपतला सुद्धा ती तारीखची नोटीस आलेली असते. तेव्हा साक्षी म्हणते की अण्णा, अर्जुनने उद्याची तारीख का मागून घेतली असेल? भीतीने आता इकडे साक्षीची सुद्धा गाळण उडून साक्षी म्हणते की अर्जुनला काही पुरावे तर सापडले नसेल ना, आणि मीच आश्रमात जाऊन विलासचा खून केला हे अर्जुनला तर समजले नसेल ना. महिपत म्हणतो की नुसते फेऱ्या मारून काही उपयोग होणार नाही, त्या किल्लेदाराच्या मड्यावर आपण पैसे टाकतोय ना. महिपत म्हणतो की लाव त्याला आत्ताच्या आत्ता फोन. साक्षी आता रविराजला फोन करून त्या नोटीस संदर्भात बोलते. तेव्हा रविराज म्हणतो की हो, अर्जुनला काहीतरी आश्रमात मोठा पुरावा मिळाला असणार, म्हणूनच त्याने लवकर हिअरिंग लावल्याचे आता रविराज हा साक्षीला सांगतो. साक्षी म्हणते की टेन्शन घेण्यासारखं काही नाही ना. तेव्हा रविराज म्हणतो की उद्या अर्जुनने त्याचं म्हणणं मांडण्याच्या अगोदर आपण आपलं म्हणणं मांडू. साक्षी म्हणते ठीक आहे, उद्या आपण कोर्टात भेटू आणि फोन ठेवते. तेव्हा महिपत म्हणतो की बरं झालं, रविराजमुळे आपल्याला काही टेन्शन नसणार आहे. उद्या तो रविराज किल्लेदार कोर्टात अर्जुनला गुंडाळेल आणि आपण बिन तिकिटाचा सिनेमा बघायचा. इकडे आता अर्जुन त्याच्या बेडरूममध्ये त्या महिपतच्या मारहाणीचा सर्व video बघतो, त्याचे स्टेटमेंट घेतो आणि तो सर्व लॅपटॉपमध्ये आणि त्याच्या मोबाईलमध्ये सेव्हही करतो. तर अर्जुन म्हणतो की आता फक्त हा पेनड्राईव्हमध्ये सेव्ह आहे की नाही तो बघतो. तर हाताला धरून सायली म्हणते की अर्जुन सर, सकाळपासून 50 वेळा तुम्ही हे सर्व चेक केलंय. सायली म्हणते की सर, आता तुम्ही विश्रांती घ्यायला हवी, ती महत्त्वाची आहे. तर आता अर्जुनने तो पेन ड्राईव्ह लॅपटॉपला लावलेला असतो, पण तो चेक केलेला नसतो. आणि इकडे सायली आता अर्जुनच्या हाताला धरून झोपायला आणते, म्हणते की झोपा आता, मी काहीच ऐकणार नाहीये, शरीराला सुद्धा विश्रांती पाहिजे. तर हसतच अर्जुन झोपी जातो. इकडे आता दुसऱ्या दिवशी हिअरिंगला सुरुवात होते. कुसुमताई, सायली, अण्णा आणि साक्षी सर्वजण आता कोर्टात आलेले असतात आणि मधुभाऊसुद्धा विटनेस बॉक्समध्ये येतात. तर इकडे साक्षी महिपतला म्हणते की अण्णा, मी रिहर्सलची एवढी प्रॅक्टिस केली की अर्जुनने कोणता जरी प्रश्न विचारला ना, मी बघा कशी उत्तरे देते ती. तर आता तेवढ्या जज येतात आणि सगळेजण उठून बसतात. त्यानंतर जज कामकाजाला सुरुवात करतात आणि म्हणतात की अर्जुन सुभेदार, तुम्ही कोर्टाकडे विशेष अर्ज केला होता तेव्हा तातडीने सुनावणी बोलावण्याचे कारण कळेल का? अर्जुन म्हणतो की माय लॉर्ड, मी हिअरिंग मागून घेतलं कारण मला आश्रमात काही पुरावे आणि मधुभाऊच्या केस संबंधी काही महत्त्वाचे धागेदोरेसुद्धा मिळाले. याच्यामुळे या केसचा वेगळाच अँगल सगळ्यांसमोर येईल, असे आता अर्जुन कोर्टाला बोलतो. लगेच रविराज उठून उभा राहत म्हणतो की मला अगोदर बोलण्याची परवानगी मिळावी. तर लगेच जज परमिशन ग्रँट करतात आणि रविराज पुढे येतो. रविराज म्हणतो की माय लॉर्ड, मागच्या सुनावणीच्या वेळेस माझा असील साक्षी शिकरे यांच्यावरती अर्जुन सुभेदारांनी आरोप केला होता. माझ्या अशिलांनी अगोदरच कबूल केले की त्या 1.5 तास बाहेर गेल्या होत्या, पण अर्जुन सुभेदार हे सिद्ध करू पाहत आहेत की ती 1.5 तास आश्रमात गेल्या होत्या. रविराज म्हणतो की माझी असील दारू पिऊन त्या दिवशी 1.5 तास बाहेर गेली होती आणि ती कुठे गेली होती हे पाहणारा साक्षीदार माझ्याकडे आहे. तेव्हा अर्जुनला मोठा धक्का बसतो आणि त्या साक्षीदाराच्या साक्षीने मी अर्जुन सुभेदाराचा दावा खोटा ठरू शकतो, असे रविराज आता कोर्टाला बोलतो. त्यानंतर आता अर्जुन हा महिपतला विटनेस बॉक्समध्ये बोलावतो आणि म्हणतो की तुम्ही जनता चाळीमध्ये मारहाण केली, तेथील पाणी बंद केले आणि लाईटही बंद केली आणि तिथे तुम्ही खूप माणसांना एकदमच बेदम मारली आणि हीच प्रोसिजर तुम्ही सेम आश्रमात रिपीट केली आणि मधुभाऊ ऐकत नाही हे कळल्यानंतर तुम्ही साक्षीच्या मदतीने जाऊन तिथे विलासचा खून केल्याचे आता अर्जुनने महिपतला आणि सर्व कोर्टाला सांगितलेले असते. महिपत म्हणतो नाही, तर अर्जुन म्हणतो की तुम्ही आश्रमात जाऊन साक्षीच्या मदतीने विलासचा खून केला आणि त्याचा आळ मधुभाऊवर घालण्याचा प्रयत्न केला. तर महिपत म्हणतो हे सगळं खोटं आहे. तर पेन ड्राईव्ह समोर धरत अर्जुन म्हणतो की पुरावा आहे माझ्याकडे. तेव्हा महिपत त्या पेन ड्राईव्हकडे बघतो. तर आता अर्जुन त्या पेन ड्राईव्हमधील असा कोणता पुरावा आश्रमातला आता कोर्टासमोर देतो आणि साक्षी ही खुनी असल्याचे कसे सिद्ध करतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.